जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने आपण पाहतोय, ग्राउंड रिपोर्ट घेण्याचा प्रयत्न करत आहोत. आज हलकर्णीमध्ये आज आलेलो आहोत. लाडक्या बहिणी बाजारानिमित्ताने इकडे आलेले होते आणि आपण लाडक्या बहिणींना एकत्रित केलेलो आहोत आणि आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत, राजकीय गप्पा मारणार आहोत. नेमकं राजकारणाची आता काय वस्तुस्थिती आहे, महिलांना काय वाटते, कुणाला निवडून दिलं तर विकास होईल, कुणाला निवडून दिलं तर इथून पुढे महिलांचं कल्याण होईल असं महिलांना वाटतं, हे जाणून घेण्यासाठी आपण आलेलो. तर ताई, पहिल्यांदा आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. बाजारानिमित्त आलात, इतका वेळ काढून आमच्यासाठी थांबलेला आहात तुम्ही. काय वाटतंय या हलकर्णी परिसरामध्ये कुणाचं वार आहे, कुणाला निवडून दिलं पाहिजे आणि कोण विकास करू शकतं?
हलकर्णी भागामध्ये भरपूर जास्त प्रमाणात वारं म्हणजे हत्तरकी सावकारांचं आहे आणि आम्ही सर्व सर्व लाडक्या बहिणी ह्या त्यांच्या बाजूने उभ्या आहेत, कारण त्यांनी भरपूर म्हणजे योजना आमच्या भागासाठी आणलेल्या आहेत. आमचा भाग सुजलाम सुफलाम केलेला आहे. अ, आधी अ, पाण्याची सोय अजिबात नव्हती, सा- आठ दिवसाला एकदा पाणी येत येत होतं, पण आता एक दिवसाच्या आडान तरी पाणी येते. त्याच्यामुळं आम्ही सर्व लाडक्या बहिणी त्यांच्या बाजूने उभे आहोत.
पाणी नव्हतं होय हलकर्णीमध्ये?
पाणी सात आठ वर्षाच्या पाठीमागं तर पाण्याची सोय अजी अ- म्हणजे खूपच बिकट होती. आम्ही आठ दिवसाला एकदा पाणी येत होतं आमच्या इकडं, पण आता कसं एक दिवसाच्या आडान तरी पाणी येते, त्याच्यामुळं आम्हाला पाण्याची थोडीफार सो सोय चांगली झाली आहे. त्याच्यामुळं आणि हे सगळं हत्तरकी सावकार कुपेकर कुपेकरांनी केलेलं आहे. अ, त्याच्यामुळं आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे असंच कायम उभं राहणार आणि त्यांना अशीच मत मतं देऊन निवडून आणणार.
विजय कर.
काय मावशी, पा- पाणी नव्हतं होय?
पाणी नव्हतं आपल्याकडं.
मग कशाने आणायचं असा?
कशा हिरणा घागरीन आणायचं पाणी.
घागरीनं आणायचं म्हणजे डो डो डोकीवरून आणायचं.
होय, ते आमचा हाल बघून साहेबांना मला कुपेकरानं आम्हाला हे सोय केलं. हो, डोक्यावर आणायचं.
बर, मग कुणी केलं मग?
हत्तरकी साहेबानं साहेबांना आणि ह्यांनी केलं, कुपेकरांना केलं.
कुणी? किती लांबून आणायचं पाणी मग?
आम्ही लांबून दोन कोसावर आणतो तो पाणी.
बर.
पाणी मिळत नव्हतं आणि आता काय अडचण नाही आम्हाला पाण्याची.
हा,
पाणी आम्हाला पुष्कळ आता मिळालं, पाणी येतंय.
आता येते का पाणी? कोण कोण उभारलंय माहिती आहे का निवडणुकीला?
मग उभारल्या
मग कोण येणार निवडून?
हत्तरकी साहेबासनी आणि कुपेकर दादासनी आम्ही निवडून आणणार, आमचे विजय करणार.
हा, काय म्हणताय, काय वातावरण आहे? निवडणुका लागल्यात माहिती आहे ना?
आहे की
काय वातावरण आहे तरी?
शंभर टक्के गॅरंटी आहे की घड्याळ ही निवडून येईल.
घड्याळ आहे ना? का बरं?
हम्म. तसं त्यांनी मी लहानपणापासून बघते की हत्तरकी साहेब म्हणा, हतरेका वहिनी म्हणा, अं, सदू अण्णा म्हणा, अं, आपले हे आत्ताचे श्वेता म्हणा, अप्पीदादा म्हणा, सगळे आपले लहानपणापासून मी बघत आले राजकारणामध्ये भरपूर कामं केले त्यांनी. रस्ता म्हणा, शाळेत म्हणा, निधी रेखा वहिनी तर भरपूर केले. तर जिल्हा परिषद मागच्या वेळी थांबलेले. मला शंभर टक्के गॅरंटी की आम्ही पण त्यांच्या लाडक्या बहिणी पूर्णपणे सहमत आहोत, त्यांना निवडून
तुम्हाला लाडक्या बहिणी पैसे मिळतात काय?
मिळते.
कुणी केली आहे योजना ती?
राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी ना?
हम्म.
काय हो, कुणी केली आहे लाडकी बहीण?
राष्ट्रवादी.
अं?
राष्ट्रवादी.
कुणी केली आहे लाडकी बहीण?
राष्ट्रवादी.
राष्ट्रवादीने केली आहे.
हम्म.
काय इकडं काय वातावरण आहे?
पूर्वीपासून पूर्वीपासूनच हे घराणे म्हणे ते हे येणार, घड्याळ येणार.
घड्याळ. मावशी, काय वाटतंय, काय वाटतंय?
ಆ ಗಡ್ಯಾಳ ಗಡ್ಯಾಳ ನಮ್ ಸಾವ್ಕಾರ ನಮ್ ಬೆನ್ ಮ್ಯಾಗದ, ನಮ್ ಬಡ್ಡಿಂದ ನಮ್ ಸಾವ್ಕಾರ್ನ ಹಿಡ್ಕೊಂಡಿರೋರ್ ನಾವ್.
हा, का बरं? हा,
ನಮ್ ಸಾವ್ಕಾರ್ನ ಹಿಡ್ಕೊಂಡಿರೋರ್ ಡೈಟ್ ಮಾಡಿದ, ನಮ್ ಹೊಟ್ಟಿಗೆ ಹಾಕಿದ, ಅವನಲ್ಲಿ ದುಡ್ಡು ತಿಂದೇವ್, ಅವ್ನ ಅವ್ನ ಆತು ಸಾವ್ಕಾರ.
हम्म, सावकार.
सावकार निवडून येणार म्हणते मावशी, काय बरोबर आहे?
हा, तेच निवडून येणार.
काय वाटतंय आता, काय वार आहे कोणाचं सांगा बघूया.
ते राष्ट्रवादी आणि हत्तरकी साहेबांचा घड्याळाचा वारा आहे.
हलकर्णीला पाणी येत नव्हतं म्हणतात बायका प- पूर्वी.
बरोबर आहे.
मग
पाणी आणि लाईट येत नव्हती.
येत नव्हते. बर,
पहिल्यांदा हत्तरकी साहेब आलं, घेऊन लाईट आणलंय.
लाईट आली. बाकी उमेदवार उभारले त्यांचं काय माहित नाही तुम्हाला?
त्यांचं काही माहिती नाही.
हातरकी साहेबांचं.
का बरं?
राष्ट्रवादीचंच आहे, कारण राष्ट्रवादीने ह्या हलकर्णी गावात उदे हलकर्णीच्या बाहेर परिसरात कुठल्याही गावामध्ये चांगलं काम केलेलं आहे, म्हणून राष्ट्रवादीच येणार.
हा, राष्ट्रवादी येणार, राष्ट्रवादी येणार म्हणतात, खरं आहे काय?
होय, खरं आहे की.
कोण निवडून येणार?
हत्तरकी साहेबाचाच येणार आहे.
येणार वे का बरं?
त्यांनी आम्हाला, मी आल्यापासून, मी लग्न करून आल्यापासून मला ओळख आहे. आमच्या मिस्टर वारलेत, त्यांनी सगळं मदत केले आम्हाला. संजय गांधीचं पेन्शन म्हणा, आमच्या पोराच्या शाळेचं म्हणा, सगळं स- हे केले, सवलत केले मला.
होय काय?
हो.
महिला महिला काय करतील वाटते आपल्याला सगळ्या?
काय नाही, हा घड्याळच निवडून येणार की.
घड्याळ निवडून येणार.
घड्याळ निवडून येणार.
तुम्ही कुठल्या गावचे आहे?
आम्ही कुंबळाचे.
कुंबळा.
हं.
बरं, काय निवडणुका लागल्यात माहितीये का?
होय.
कोण निवडून येईल वाटते?
हातरकी साहेबच.
हत्तरी साहेब.
हं.
सगळे हत्तरी साहेब म्हणाले, काय भानगड?
होय. नाही, त्यांच्यावर तेवढा विश्वास आहे की.
अं?
हां.
कसला विश्वास आहे सांगा बघू.
त्यांनी निवडून येईल म्हणून स- पहिल्यापासूनच त्यांच्या राजकीयांचं हे आहे घराण्याचं.
बर, हा, निवडून येणार.
हं. होय.
काय ताई दीदी काय वाटते? कोण निव- कुठलं गाव तुझं?
काय नाही, हत्तरके साहेबच निवडून येणार. कुंबळा.
कुंबळा.
हम्म.
गावातली लोक काय म्हणते ती?
गावातली काय साहेबच निवडून येणार अशी इच्छा आहे.
येणार म्हणतात.
हो.
ते सर वारं राष्ट्रवादीच आहे.
हो, राष्ट्रवादी.
आणि दुसऱ्या उमेदवारांचं कोण?
दुसऱ्यांचं नाही तर राष्ट्रवादीच निवडून येणार अशी गावात चर्चा आहे.
ठीक ठीक. दुसरी कोण प्रचारात तर येतात का नाही?
हो, येतात की.
येतात लोक असतात का त्यांच्यावर?
हम्म. एवढी नाही, आमच्या राष्ट्रवादी एवढी लोक नाही तिथं.
राष्ट्रवादी नाही, तुम्ही म्हणजे राष्ट्रवादीच आहे म्हणून राष्ट्रवादी येणार म्हणाले
नाही. नाही, असं काही नाही, आम्हाला म्हणजे माहित आहे की राष्ट्रवादीच येणार म्हणून असं विश्वास आहे.
काय? तुम्ही राष्ट्रवादी राष्ट्रवादीच आहे म्हणून म्हणालाय सा.
हो, भरपूर माणसं आहेत हक्काची सगळी, म्हणून येणार निवडून.
हा. येणार.
हो.
हो, राष्ट्रवादी येणार म्हणते कुंबळाला. येणार का बरं?
होय, येणार हो, येणार. त्यांनी प्रगती जास्त केलेली आहे. कुंभ कुंबळामध्ये रस्ते वगैरे, गटारे ते सगळं केलेले आहे कामं, सगळं कामं केलेले आहेत त्यांनी.
कसली प्रगती? हा, म्हणजे राष्ट्रवादी येणार.
हा, राष्ट्रवादी येणार.
मावशी राष्ट्रवादी येणार म्हणते काय? कुठलं येणार दुसरं?
सगळे हेच येणार आहे, राष्ट्रवादी.
कुठलं? राष्ट्रवादी. चिन्ह कुठलं माहिती आहे काय?
होय, हाय.
कुठलं सांग बघूया.
घड्याळ.
घड्याळ.
हो.
बर, का बरं राष्ट्रवादीच का?
आम्हाला विश्वास आहे थोडा.
कसला विश्वास आहे?
आमचं साहेब चांगले आहेत, आम्हाला सगळे मदत केलेले माणसं आहेत.
कोण साहेब?
हातरकी साहेब.
कोण?
हातरकी साहेब.
हा हा, मग
आता इथनं मोर झालं तर बी त्यांनीच करा, आम सगळं सहकार करणार.
येणार वे हत्तरी साहेब.
होय, हातरकी साहेब.
होय, हत्तरी साहेब. हा
ಕನ್ನಡ बोलताय.
बोलतो.
ಹತ್ತರಕ್ಕೆ ಸಾವ್ಕಾರ ಹತ್ತರಕ್ಕೆ ಗಡ್ಯಾಳ.
हा? घड्याळ सावकार.
ಹ್ಮ್.
बत बत नोड बत नोड बत नोड घड्याळ.
ಹಾ. ಹಾ ಬತ್. ಹಾ, ಬಡ್ಯಾಳ.
कोण येणार निवडून?
ಹತ್ರಕ್ಕೆ ಸಾವ್ಕಾರ ತಾತಾಯಿ ಬರ್ಬೇಕ್ರಿ, ಸಾಹೇಬಗಳು ಬರ್ಬೇಕ್ರಿ.
का?
ನಮ್ಮ ತಂದಾರ ಸಣ್ಣವ್ರು ದೊಡ್ಡವ್ರ ಮೇಲೆ.
येणार काय?
येणार हो, येणार म्हणता नाही आलो.
बर,
आमच्या त्यांच्यासाठी आम्ही आलो, तर आमच्यासाठी ते करायला पाहिजे.
काय केलं त्यांनी?
सगळं केलं हो, लहान असताना मोठं केलं आम्हासनी,
काय केलंय?
मोठं केलं आमच्या बाबाला, आमच्या दादाला, आमासनी पुरं तेवढं आणि करून ते आमासनी तिनाच निवडून आणायचं आहे.
बर, हा, निवडून आणणार
होय, एवढंच बोलणार आहे.
सावकार
सावकार आमचे दादा, आमचे दा तात्या तो येणार आहे, येणार.
येणार येणार. काय मावशी, निवडणूक लागले माहितीये काय?
माहिती आहे हो.
तुम्ही कुठल्या गावचे?
आम्ही इथलं हलकर्णीचं, आम्ही गांधीनगर दवाखाना सरकारी.
हलकर्णी. राहायला कुठं आहे सा? गांधीनगरला. बर बर. कोण निवडून येणार?
पण सावकारच येणार की हो.
सावकार येणार का बरं?
होय होय, सावकारला काय, आमचं सावकारनंच गावातलंच आहे, आम्हाला सगळं एवढं सोय केलंय.
बर,
अजून एवढी वर्ष आली, पन्नास साठ वर्ष आम्ही इथंच आहोत, आम्हाला सावकारच पाहिजे.
हं. तुमच्या गावचे आहेत म्हणून सावकार निवडून येणार काय?
होय होय, आमच्या गावातलं एवढं सावकारलाच आम्ही मत टाक.
मग हलकर्णी ती म- किती टक्के ल- तरी मतदान पडेल इथं?
मत पडालेत की मस्त चार पाच आहेत खरं ना, आम्हाला सावकारच पाहिजे.
सावकार पाहिजे, दुसरं का नको?
हम्म. का नको म्हणजे आम्हाला गावातच, आम्हाला कुठे तक्रार, आम्ही गावात सावकाराकडे येणार की.
सावकारांनी भेटायला येणार. म्हणजे सा- सगळी लोक सावकारांना मदत करणार काय हलकर्णीतली
होय, आम्ही परगावला जाणार नाही, आम्हाला जात होय, साव नाही, सावकारलाच करणार की हो.
करणार?
होय.
याने म्हणतात अं, सावकार येणार. तुमचं गाव कुठलं?
आमचं गाव हलकर्णी.
हलकर्णीच होय. कुठं राहिलायसा?
हो. अ, गांधीनगर.
गांधीनगर.
हो.
बर. काय वातावरण आहे तरी?
तरी काय हेच साहेबच येणार.
कोण?
हत्तरकी साहेब.
काय चिन्ह माहिती आहे हातरी साहेबांचं?
हो, घड्याळ.
घड्याळ.
हा.
बर. लाडक्या बहिणीचे पैसे मिळतात का नाही?
मिळतात.
मिळतात.
हो.
कुणी योजना चालू केली?
अजित दादा.
अजयदादा केली होय.
हो.
कोणाला निवडून देणार मग?
घड्याळला निवडून देणार.
कुठलं गाव?
ಹಲ್ಕರ್ಣಿನ.
हलकर्णी.
ಹಾಂ, ರಾಜ್ಕುಮಾರ್ ಕೊಡಾಕಿಲ್ಲ ಒಂದು ಗಡ್ಯಾಳ ಕನ ಕೊಡು, ಗಡ್ಯಾಳ ಕನ ಕೊಡಾಕಿ, ಗಡ್ಯಾಳ ಕನ.
कोण निवडून येणार? राजकुमार पंजा नाव त्यो. हा, घड्याळ घड्याळ. कोण येणार मावशी निवडून?
घड्याळ येणार.
घड्याळ येणार का बरं?
होय.
कुणी सांगितलंय म्हणायला घड्याळ येणार?
आता सगळेजण सांगायला म्हणून सांगायचं की हो.
सगळेच म्हणालेत म्हणून नाही. तुम्ही कोणाला मतदान करणार?
हं. घड्याळाच की.
का बरं?
का म्हटलं तर सगळे व्यवसाय चालवल्यात चांगलं.
काय काम?
काम.
कोण उभा राहील निवडणुकीला?
हिनीच की हत्तरकी राजकुमार सावकार.
सावकार. हा हा, मग सावकार येणार होय.
हम्म हम्म हम्म.
तुमचं गाव कुठलं?
कुंबळा.
कुंबळा.
हं.
तिकडे भागात लोक काय म्हणतात कुंबळा भागात?
सावकार येणार म्हणून सांगितलंय.
म्हणाल्या
हा, घड्याळ येणार, घड्याळ येणार म्हणत्यात.
म्हणतात.
होय.
मावशी, घड्याळ येणार म्हणाल्या, खरं आहे काय?
खरं काय?
त्यांचं गाव कुंबळा आहे, तुमचं हलकर्णी.
मी हलकर्णी.
मग काय हलकर्णीत होणार?
गड्याळ.
हलकर्णी भागात लोक काय करणार, कोणाला निवडून देणार?
आम्हाला सावकारलाच आणणार.
सावकारला जाणार.
होय.
काय होत आहे कुठल्या गावचं?
कुंबळाचा.
कुंबळा.
सगळी कुंबळाची आलाय सगळी.
होय.
हा, काय म्हणताय, काय चाललंय तिकडे?
होय.
निवडणूक आहे नव्हे?
हाय.
प्रचारला यायलात का नाही लोक?
हले यायलाय.
यायल्यात सारखी येते ती काय?
हा. सारखे येतात.
हा, मग काय पाच वर्षांनी एकदाच येतात?
हा, सारखे येतात. नाही, सारखे पाच वर्ष एकदा येते खरं, सारखं येतात आता.
हा, सारखं यायल्यात.
होय.
काय सांगाल्यात?
काय मत?
मत मागायल्यात.
होय.
काम करते ती काय म्हणा विचारलंय सा?
हा, काम नाही करत नाही खरं, होट मला म्हणून सांगायला.
सांगायला लागल्यात.
होय.
दररोज गाड्या आहेतच.
हा, होय, हाय.
आणि हलगी? हल हलगी इकडंच आहे वे.
नाही, इथंच आहे हलगी. हम्म.
हा, हा, हा. कोण आहे, कोणी निवडून येणार वाटतंय?
राजकुमार हत्तरकी.
हा?
राजकुमार हत्तरकी.
राजकुमार नव्हे, त्यांचा मुलगा उभारल्यात आहे, शिवशंकर हत्तरके येणार वे?
हा, शिवशंकर हत्तरकी येणार आहे. होय.
का बरं त्यांनीच का? त्यांनी काम करणार काय?
होय, करतात की तुम्ही कामं.
त्यांनी काम करतात.
हा, करतात.
मगाशी म्हणाल ना कोण काम करत नसती, मत मागायल्यात.
नाही, करतात तुम्ही.
यांनी करतात.
होय, करतात.
बर, मग कुठलं चिन्ह आहे त्यांचं माहिती आहे?
हा, घड्याळ.
घड्याळ येणार काय?
होय, येणार.
तिकडे कुंबळाच्या महिला काय करणार? कुणाला मत टाकणार?
घड्याळचं.
घड्याळ टाकणार होय.
होय.
तर आपण पाहिलं की हलकर्णी भागामध्ये आज आलेलो होतो. आज बाजार होता. बाजारच्या निमित्ताने आपण पाहतो या महिलांना एकत्रित केलेलं होतं आणि महिलांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेतल्या. सर्वात जास्त पसंती ही घड्याळाला दिसून येत असून हलकर्णी भागामध्ये खरोखरच राष्ट्रवादीचे पारडे जे आहे ते जड होताना दिसत आहे आणि खरोखरच या महिलांच्या आणि यांच्यावरून वाटतं की खरंच राष्ट्रवादीला यश किंवा यशाच्या जवळ आता ही राष्ट्रवादी पोहोचल्याचे या महिलांच्या बोलण्यावरून स्पष्ट होते. gadhinglaj live today Marathi Nitin more.